नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओवरती तुम्ही थंबनेल वाचून आला असाल की Online पैसे कसे कमवायचे. मित्रांनो, Online पैसे कमवण्याचे खूप सारे मार्ग आहेत, पण या व्हिडिओमध्ये आपण तीन असे मार्ग बघणार आहोत जे की कोणीही सहजरित्या करू शकते. मित्रांनो, Online पैसे कमवण्याचा पहिला मार्ग आहे यूट्यूब. हो मित्रांनो, यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओज टाकून सण खूप सारे पैसे कमवू शकता. मित्रांनो, Online पैसे कमवण्याचा दुसरा मार्ग आहे तो म्हणजे व्लॉगिंग. हो मित्रांनो, व्लॉगिंग म्हणजे तुम्ही वेबसाईट तयार करणे आणि त्या वेबसाईटवर काही माहिती अपलोड करून सण खूप सारे पैसे कमवू शकता. मित्रांनो, तिसरा मार्ग आहे शेअर मार्केट. हो मित्रांनो, शेअर मार्केटमधून तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकता. मित्रांनो, तुम्ही शेअर मार्केटला एक करिअर ऑपॉर्च्युनिटी म्हणून सुद्धा पाहू शकता. मित्रांनो, या तिन्ही गोष्टी आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊया. तर चला मग मित्रांनो, यूट्यूब. हो मित्रांनो, यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ अपलोड करून खूप सारे पैसे कमवू शकता. तर काय करायचं मित्रांनो, तुमच्यामध्ये प्रत्येकामध्ये एखादं काहीतरी हिडन टॅलेंट्स असतं, ते टॅलेंट्स तुम्ही ओळखा तुमच्यामध्ये काय आहे. जसं की कोणी व्लॉगिंग करतं, व्लॉगिंगमध्ये मित्रांनो तुम्ही कुठं तुम्हाला जर खूप जास्त फिरायचा नाद असेल तर मित्रांनो जस्ट एक मोबाईल घेतला आपला, प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे, तुम्ही त्या स्मार्टफोनमधूनच आपला व्हिडिओ पाहत असाल. मित्रांनो, त्या स्मार्टफोनचा कॅमेरा ओपन करून ना ब्लॉगिंगमध्ये तुम्ही ज्या ज्या ठिकाणाला व्हिजिट करता त्या त्या ठिकाणाची माहिती देणे, असे जर केले त्यामधून तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकता. मित्रांनो, बरेच सारे मराठी युट्यूबर्स आहेत जे की व्लॉगिंगमधून खूप सारे पैसे कमवतात. मित्रांनो, दुसरा आहे तुम्ही टेक्निकल व्हिडिओज, म्हणजे जर तुम्हाला काही टेक्निकल माहिती असेल तर त्याबद्दल तुम्ही व्हिडिओज बनवून सण खूप सारे पैसे कमवू शकता. तर नवीन नवीन प्रोडक्ट्सचे रिव्ह्यू देऊन सण खूप सारे पैसे कमवू शकतात. मित्रांनो, तिसरा आहे, तिसऱ्या कॅटेगरीमध्ये तुम्ही व्हिडिओ बनवू शकता कुकिंग. हो मित्रांनो, कुकिंग जर तुम्हाला काही स्वयंपाकाचं ज्ञान असेल तर त्याबद्दल तुम्ही व्हिडिओ अपलोड करून सण खूप सारे पैसे कमवू शकता, कारण मोस्ट डिमांडेड आहे कुकिंग. तर यूट्यूबवर जाऊन बघा तुम्ही, सगळ्यात जास्त व्ह्यूज तुम्हाला त्याच व्हिडिओजला दिसतील. मित्रांनो, असे खूप सारे टॉपिक्स आहेत जे की यूट्यूबवरून तुम्ही अपलोड करून सण खूप सारे पैसे कमवू शकता. जर तुम्हाला यूट्यूबवरचे हॅशटॅग कोणते वापरायचे, व्हिडिओ कशा पद्धतीने अपलोड करायचे, सबस्क्रायबर कसे गेन करायचे, हे पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर खाली यूट्यूब म्हणून कमेंट करा, तुम्हाला त्यावर पूर्ण व्हिडिओ भेटून जाईल. मित्रांनो, दुसऱ्या नंबरचा पर्याय आहे ब्लॉगिंग. ब्लॉगिंगमध्ये तुम्ही एखादी वेबसाईट तयार करणे, त्यामध्ये कसं एक प्रोसिजर असते, तुम्हाला डोमेन जे आहे ते विकत घ्यावं लागतं इंटरनेटवरती, आणि डोमेन विकत घेऊन सुद्धा तुमची एक वेबसाईट तयार करावं लागते आणि त्या वेबसाईटवरती जे आहे ते जे काही तुमच्याकडे डाटा आहे ते डाटा तिथे टाकावा लागतो. ज्या कोणाला त्या डाट्याची गरज आहे ते माणसे त्या वेबसाईटला व्हिजिट करतात आणि तिथे एक ॲड रन होते, त्या ॲडच्या थ्रू तुम्हाला जे आहे ते पैसे मिळतात. तर मित्रांनो, त्याबद्दल जर तुम्हाला फुल कसं डोमेन कसं विकत घ्यायचं, वेबसाईट कशी बनवायची, त्याबद्दल जर तुम्हाला फुल माहिती पाहिजे असेल तर खाली कमेंट करा ब्लॉगिंग म्हणून, तुम्हाला त्याबद्दल एक व्हिडिओ मिळून जाईल. मित्रांनो, पैसे कमवण्याचा तिसरा मार्ग म्हणजे शेअर मार्केट. हो मित्रांनो, तुम्ही नक्कीच हे नाव ऐकलं असणार, शेअर मार्केट.
शेअर मार्केटमधून तुम्ही दिवसाचे लाखो रुपये कमवू शकता. हो मित्रांनो, काही असे मराठी ट्रेडर्स आहेत मित्रांनो, जे की दिवसाचे लाख रुपये ते 50,000 रुपये कमवतात मित्रांनो. मी त्यांच्या चॅनलचं नाव पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, एकदा चॅनलला व्हिजिट करून बघा मित्रांनो, तुम्ही त्यांच्या तुम्हाला एक मोटिवेशन मिळेल मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो जे आहे ते शेअर मार्केटबद्दल अगोदर तुम्ही माहिती घ्या आणि माहिती घेतल्याच्या नंतर ते करा, कारण मित्रांनो त्यामध्ये जितके जास्त पैसे मिळतात तितकी जास्त रिस्क पण आहे. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये तुम्ही दोन प्रकारे करू शकता, एक as a investor, as a trader. मित्रांनो, इन्व्हेस्टरमध्ये जे आहे ते तुम्हाला तुमचा पैसा जे आहे ते लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्ट करून ठेवावा लागतो आणि ट्रेडर्समध्ये जे आहे मित्रांनो ते तुम्हाला खूप शॉर्ट टर्ममध्ये जे आहे जास्त मुनाफा मिळू शकतो मित्रांनो. तर तुम्हाला शेअर मार्केटबद्दल जर जास्त डिटेल्समध्ये माहिती पाहिजे असेल मित्रांनो तर खाली कमेंट करा, तुम्हाला त्याबद्दल एक पूर्ण व्हिडिओ मिळून जाईल मित्रांनो. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज आम्ही आमच्या चॅनलवरती घेऊन येतो मित्रांनो.